नमस्कार, आताची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता ज्या लाडक्या बहिणी होत्या, ज्या पात्र महिला होत्या, ज्यांना योजनेमार्फत पैसा मिळत होता, त्या महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. ज्या पात्र महिला होत्या, ज्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत होता आणि त्यांना आता मेचा हप्ता मिळाला नाही आहे आणि ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळालेला नाही आहे, ज्या महिलांना 11वा व 12वा हप्ता या ठिकाणी मिळालेला नाही आहे, त्यांच्यासाठी या ठिकाणी मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आनंदाची बातमी या ठिकाणी त्यांच्यासाठी समोर आलेली आहे. ज्या महिलांना 11वा हप्ता या ठिकाणी मिळालेला नाही आहे, त्या महिलांना आता 11वा हप्ता लवकरच 11वा व 12वा या ठिकाणी एकत्रित मिळणार आहे. तर चला बघूया काय आहे अपडेट आणि यावरच बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय आश्वासन दिलेले आहे ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहेत. तर आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच याला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव टाईप करायला विसरू नका, जेणेकरून मी तुम्हाला सविस्तर अपडेट त्या जिल्ह्याबद्दल सांगेल. तर चला बघूया काय आहे अपडेट आणि या अपडेटबद्दल बालविकास मंत्री आदिती तटकरे या काय म्हणाल्या आणि मेचा हप्ता या महिलांना कधी मिळणार आहे आणि जूनचा हप्ता या ठिकाणी 12वा हप्ता कोणत्या महिलांना आणि कधी मिळणार आहे हे आपण या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊ. तर चला, मे महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली. ज्या महिलांची चिंता वाढलेली होती त्यांच्यासाठी आनंददायक बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. जो मेचा हप्ता आहे, 11वा हप्ता या ठिकाणी हप्ता वाटण्याचं सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता चिंताजनक काहीच राहिलेलं नाही आहे. ज्या महिलांना 11वा हप्ता या ठिकाणी आलेला नाही आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. आता घाबरायचं काहीच कारण राहिलेलं नाही आहे, कारण की हप्ता आणखीन वाटप चालू आहे. आता मे चालू असला तरी पण जून, आता जून चालू असला तरी पण आता मेचा हप्ता वाटप सुरुवात आहे. यामुळे ज्या महिलांना मेचा हप्ता आलेला नाही आहे त्या महिलांना आता मेचा हप्ता या ठिकाणी जूनमध्ये येणार आहे. तर चला बघूया काय आहे सविस्तर अपडेट. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी 5 जून म्हणजेच आज 2025 रोजी जाहीर केले की मे महिन्याचा म्हणजेच 11वा हप्ता पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, ज्या महिलांना 11वा हप्ता या ठिकाणी मिळालेला नाही आहे त्या महिलांसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आणखीन प्रक्रिया चालू आहे, तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच 11वा हप्ता या ठिकाणी जमा होईल. या योजनेअंतर्गत या ठिकाणी आपण बघू शकता, जे आपल्याला एक काम करायचं होतं, महत्त्वाचं काम होतं, ते म्हणजे या ठिकाणी ऐका, आधार तुमचं जे आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक करून टाका. या ठिकाणी दिलेलंच आहे. ज्या महिला आपल्या जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक करतील त्याच महिलांना दरमहा 1500 रुपये जमा दिले जातील. ज्या महिलांच्या बँक खात्याशी जे बँक खातं आहे त्याला आधार लिंक नाही आहे त्या महिलांना या ठिकाणी पैसा मिळणार नाही आहे. त्यांनी आपले जे आधार आहे ते एकदा चेक करून घ्यावे, तपासून घ्यावे. आणि ज्या महिलांना या ठिकाणी आजपर्यंत पैसा मिळालेला नाही आहे, काही खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास 3 ते 4 दिवसाचा कालावधी या ठिकाणी लागू शकतो. या ठिकाणी आपण बघू शकतो, ज्या महिलांना आजपर्यंत पण पैसे मिळालेले नाही आहे, हे काम सरकारी आहे, यामध्ये 4 ते 5 दिवस या ठिकाणी लागू शकतात. तर चला आणखीन बघूया पुढं काय काय अपडेट आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून पैसे येताच मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवील. तर चला पुढे जाऊया, अपडेट बघूया नवीन नवीन आणि ते काम तुम्ही करूनच टाका. तुमचे जे आधार आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व जे प्रतिमहा मिळणारा योजनेचा लाभ आहे तो लगेच मिळत राहील. तर चला पुढील अपडेट बघूया काय आहे. ज्या महिलांनी लाडक्या बहिणीमध्ये आपले बळजबरी नाव नोंदवले आहे त्यांच्यासाठी धक्काजनक बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. या ठिकाणी सरकारने त्या महिलांवर कारवाई करायला चालू केलेली आहे आणि आता ज्या गरजू महिला होत्या, ज्या या यादीमध्ये बसत होत्या, त्याच महिलांना या ठिकाणी लाडक्या बहिणीचा फायदा होणार आहे. बऱ्याच महिलांनी फ्रॉड करून आपले नाव नोंदवले आहे. श्रीमंत श्रीमंत महिला ज्यांना सरकारी पेन्शन पेमेंट होती त्या सर्व महिलांनी या ठिकाणी लाडक्या बहिणीमध्ये आपले फॉर्म फ्रॉड करून नोंदवले आहे. आता त्यांच्यावर या ठिकाणी सरकार कारवाई करत आहे आणि ज्या गरजू महिला आहे त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचणार आहे. आता सर्व महिलांना या ठिकाणी गरजू महिलांना ही योजना सर्वत्र पसरण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तर चला बघूया काय आहे निर्णय, हे सविस्तर बघूया. अपात्र अर्जदारांची नावे यादीतून वळवली. या ठिकाणी आपण बघू शकतो, ज्या अपात्र महिला होत्या त्यांची या ठिकाणी यादीतून नावं वळवलेली आहे. सरकारने आयकर विभागाच्या डेटासह लाभार्थ्यांची माहिती तपासून अपात्र महिलांची नावे या यादीतून वळवलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, सरकारने या ठिकाणी कडक कारवाई केलेली आहे आणि ज्या अपात्र महिला होत्या त्यांना या ठिकाणी लाडक्या बहिणीतून वळवून दिलेलं आहे. तर चला बघूया काय आहे पुढं. या प्रक्रियेत सुमारे 9 लाख महिलांची नावे हटवण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, ज्या अपात्र महिला होत्या, ज्यांना या योजनेचा लाभ बसत नव्हता, तरी पण त्यांनी फ्रॉड करून या ठिकाणी या योजनेमध्ये फॉर्म टाकलेला होता आणि त्यांना बरेच पैसे या ठिकाणी आलेले आहे. पण आता जूनचा हप्ता या ठिकाणी त्या महिलांना येणार नाही, कारण की 9 लाख महिलांची या ठिकाणी नावे हटवण्यात आलेली आहे. यामुळे योजना केवळ पात्र आणि गरजू महिलांपर्यंत पोहोचणार आहे, अशी सरकारने या ठिकाणी घोषणा केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, 9 लाख महिलांची नावे या योजनेतून काढण्यात आलेली आहे. आता अपात्र महिलांचे काम संपलेले आहे. आता या ठिकाणी अपात्र महिलांना खूप धक्काजनक बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. ज्या अपात्र महिला होत्या आणि त्या महिला अपात्रपणे ह्या लाडके बहीण योजनेचा लाभ घेत होत्या त्यांच्यासाठी आता धक्काजनक बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आणि ज्या गरजू महिला होत्या, या ज्या महिलांना पात्र महिला, ज्या महिला पात्र होत्या त्या महिलांना आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. आता त्यांच्यासाठी ही योजना चालूच राहणार आहे. या ठिकाणी आपण खूप मोठी अपडेट बघितलेली आहे. तर तुम्हाला अशीच अपडेट बघायची असेल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते तुमचे तेवढे काम करून टाका, जेणेकरून सरकारने DBTचं बटन दाबताच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा या ठिकाणी जमा होईल. तर तुम्हाला करायचे आहे तुमचे बँक खाते तुमच्या आधाराशी लिंक. तर चला करा सबस्क्राईब आणि भेटूया नव्या इंटरेस्टिंग दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला.